कंत्राटदाराचा हलगर्जीपणा, रस्त्याचं काम अपूर्णच राहिलेलं आहे. हातमाळी गाव रस्ता दोन वर्षांपासून प्रलंबितच आहे. खराब रस्त्यामुळे अपघातांच्या संख्येत मात्र वाढ झाली आहे. संभाजीनगर तालुक्यामधील लाडसावंगी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून मंजूर झालेल्या हातमाळी गाव ते हातमाळी फाट्यापर्यंत रस्त्याचं काम कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे मागचे दोन वर्षांपासून प्रलंबित आहे. कंत्राटदार मागील दोन वर्षांपासून कामामध्ये सातत्याने हलगर्जीपणा दाखवत आहे. दोन ते तीन किलोमीटर रस्त्याचं काम आतापर्यंत मुरूम पडण्यापर्यंतच झालेलं आहे. यामुळे गावकरी आणि शाळकरी मुलांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. मागील दोन वर्षामध्ये या रस्त्यावर होणाऱ्या अपघातांची संख्या देखील वाढलेली आहे. अनेकांना यामुळे हॉस्पिटलमध्ये दाखल सुद्धा करावं लागलेलं आहे. संभाजीनगरमधला हा रस्ता आहे जो दोन ते तीन किलोमीटरचा रस्ता आहे, मात्र अद्यापही अपूर्णच आहे.